नमस्कार सुनील सेठ, अं, आपला मराठवाडा डिजिटल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अं, सध्या तर सर्वत्र जोरदार चर्चा आहे की एक उद्योजक अं, राजकारणामध्ये एंट्री केलेली आहे, काय बोलणार?
मला राजकारणाबद्दल बोलायचं जर झालं तर एक सर्वसामान्य घरातला मी कार्यकर्ता आहे. अतिशय कष्टातून आणि शून्यातून आलेला कार्यकर्ता आहे. राजकारण करत असताना जनतेने आमच्या सावरगावच्या सर्कलनी प्रत्येकाला संधी देऊन बघितलेली आहे. कुणी काय केलेलं आहे हे सर्वांना माहिती आहे. एक नवीन चेहरा म्हणून लोक माझ्याकडे आशेने बघत आहेत, म्हणून मी राजकारणात येऊ इच्छित आहे.
बरं, काय वाटतं, एक उद्योजक आहेत, उद्योजकाचं कामाची पद्धत वेगळी, राजकारणाची कामाची पद्धत वेगळी, तर काय भावना वाटतात?
तुम्हाला काय फरक वाटतो राजकारणाच्या आणि एका उद्योजकाच्या कार्यपद्धतीत? कारण उद्योजक जेवढा चांगल्या पद्धतीने नियोजन किंवा मॅनेजमेंट करू शकतो ते राजकारण्यांचं आता कुणावर काही कुणाचं नाव घेऊन बोलण्यात काय अर्थ आहे? कुणी काय काय केलेलं आहे, कसं काय केलेलं आहे, कुणाला कुठं गोल गोल फिरवलं, कुणाला जनतेत संभ्रमात ठेवून काय काय विकास कामं केली हे सगळ्यांना माहिती आहे. आणि मी काय सगळेजण आता मी माझ्या तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने, आमचे सुप्रीमो आहे चिखलीकर साहेब, सर्वांच्या आशीर्वादाने माझं व्यवस्थित चाललेलं आहे. मला राजकारणातून कुठं दुसरं कमाई करायचा हे काही डोक्यात प्रकार माझ्या नाहीये किंवा मला कमाई हा प्रकार घेतलाच नाही मी विषयात. ही जी जनता वंचित राहिलेली आहे त्यांना एक विकासाच्या दिशेने घेऊन जाण्याच्या उद्देशाने मी एक उद्योजक म्हणून मी राजकारणात येत आहे.
लवकरच आता स्थानिक स्वराज्य अं, निवडणूक होणार आहेत, तर आपलं कुठून इच्छुक आहेत, काय नियोजन आहे?
इच्छुक म्हणजे आता दुसऱ्याच्या गटामध्ये किंवा सर्कलमध्ये लोक कुणाही कुणाला सिम करणार नाहीत. माझा अधिकार आहे ना दुसऱ्याच्या गटामध्ये जाण्याचा. मी चिखलीकर कुटुंबियांशी, चिखलीकर साहेबांशी त्यांचा एक प्रामाणिक आणि एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. मी साहेबांना तिकीट मागणार आहे आणि त्यांनीच त्यांनी तिकीट दिलं तर मी त्यांनीच तिकीट दिल्यावर मी शंभर टक्के माझ्या ताकदीने माझं नियोजन करून ठेवलेलं आहे आणि ताकदीने निवडणूक लढवणार आहे.
अं, आपण आता बऱ्याच दिवसापासून पाहतोय आम्ही, आपण पुण्यामध्ये राहत असताना खूप आपला गावाशी संपर्क आहे, खूप आपण आपल्या हातून होईल तेवढं सर्वांच्या कामी पडतात, मदत करतात, तर त्याचा आपल्याला फायदा होणारच आहे, तर काय बोलावं वाटतं?
त्याचा फायदा शंभर टक्के मला जनता जनार्दन करूनच देणार आहे, जनता मायबाप. पण मी लोकांना कामी येतो किंवा लोकांच्या इथे संपर्कात राहतो, हे कर सातत्य लोकांच्या मदतीमध्ये माझं सातत्य आहे. हे लोक काही मोजक्या मोजक्या घटकांना ते रुचत नाहीये, ते त्यांना ते त्याचं भांडवल करतायत आणि हंगामी म्हणतात. मी हंगामी नाही, मी माझा इथला स्थानिक आहे, मी भूमिपुत्र आहे. या हक्काने मी माझ्या मी तिकीट साहेबांना तिकीट मागतोय आणि मी काम करणार आहे.
अ, धन्यवाद साहेब. आपल्याला पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा. आपल्या जे काही स्वप्नपूर्ती आहेत त्या लवकर व्हाव्यात आणि आपण जो काही निर्णय घेतलेला आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्या इच्छेनुसार त्या गोष्टी घडाव्यात. आपलं खूप काही गोरगरिबांसाठी योगदान आहे, आम्ही नेहमी पाहतो, सर्वांचे आपण कामी येतात. आणि असं कुठं बोललं जातं की काम करणं, मदत करणं हे करतच राहायला पाहिजे. त्यानुसार त्यांचा कुठंतरी एक दिवस यश येत असते. त्या हिशोबाने आपण वेळ दिलात आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.